शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते.
पाच अकरा दोन हजार पंचवीस वार बुधवारचे बाजारभाव. टोमॅटो पाच ते बारा रुपये, कारले वीस ते चाळीस रुपये, शिमला वीस ते पंचेचाळीस रुपये, दोडका तीस ते पन्नास रुपये, काकडी पंधरा ते तीस रुपये, हिरवी काकडी पंधरा ते अठ्ठावीस रुपये, वांगी पंधरा ते चाळीस रुपये, जळगाव वांगी दहा ते पंचवीस रुपये, भरीत वांगी पंधरा ते तीस रुपये, मिरची दहा ते वीस रुपये, भोपळा आठ ते वीस रुपये, शेवगा चाळीस ते नव्वद रुपये, केवडा पस्तीस ते साठ रुपये, भेंडी तीस ते पंचावन्न रुपये, गवार साठ ते एकशे दहा रुपये, फ्लावर पंधरा ते तीस रुपये, कोबी पाच ते बारा रुपये, बीन्स तीस ते साठ रुपये, वाटाणा एकशे दहा ते एकशे पन्नास रुपये, डांगर दहा ते वीस रुपये, बीट पंधरा ते पस्तीस रुपये, डेमसे दहा ते पंचवीस रुपये, घोसाळे दहा ते पंचवीस रुपये, आले वीस ते चाळीस रुपये, भुईमुग तीस ते साठ रुपये, पालक सात ते पंधरा रुपये, कोथिंबीर दहा ते पंचवीस रुपये, मेथी सात ते पंधरा रुपये, कांदापात पाच ते बारा रुपये, स्वीटकॉर्न दहा ते सोळा रुपये, भगवा झेंडू वीस ते पंचेचाळीस रुपये, पिवळा झेंडू वीस ते पन्नास रुपये, डाळिंब एक्सपोर्ट एकशे पंचवीस ते दोनशे चाळीस रुपये, पेरू पाच ते पंचवीस रुपये, कलिंगड पाच ते वीस रुपये, पपई पाच ते वीस रुपये, खरबूज दहा ते तीस रुपये, चिकू दहा ते साठ रुपये, मोसंबी दहा ते तीस रुपये, संत्री दहा ते सत्तर रुपये, सीताफळ पाच ते सत्तावीस रुपये, ड्रॅगन फ्रूट तीस ते एकशे वीस रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.